आणि पूर्ण मजुरी लागायला लागेल आता आपण देऊ शकतास आणि ड्रायव्हर बी लागेल. मंडळी अठई ना टोटल दर आणि काटदरी रस्ता व हरणबारी डॅम व हो. आणि गाडी कंडिशन देखासाठी वावरना मालक बी लागेल होता. तो सांगत होता मग कॅरेटा वाहिलील म्हणा, आता त्याला कुताड जा आम्ही कॅरेटा वावाला. हो देखा एवढा भारी रिक्षा निघेऊ ना तरी सांगता की मंडळी तो तर थोडा रस्ता खराब होता त्यामुळे मग बाकीने मजूर आम्ही उतारी पाडला, कारण की आमना वजन जास्त होता आणि बाकीने जेवण बी जास्त करलेलं. तर मंडळी मस्तपैकी गावकडले जिंदगी ना एक नंबर आहे, डायरेक्ट एक number. So hey guys, good morning, स्वागत आहे तुम्हाला अजून एक नवीन व्हिडिओ मग. आणि आज आपण जाय राहणार ती म्हणजे कांदा लावायला जाय राहणार आपला भुरादाजीशी वावर मग. आणि रिक्षा मग मस्त रोप आणि रिक्षा मग आपल्याला जावं बरा दूर जावं धरणनी त्याकानी. तर चालेल मग पूर्ण गाव महिला जंगतंग कांदा लावणी गाय गाय मत एक बी गल्ली म्हणजे जास्त कोणी दिसत नाही. आणि आपला चार फाटा नाही तरी गर्दी राहच तट दोन चार माणसं तरी हजर राहतात. तर चालेल मग अशाच कंटिन्यू व्हिडिओ मला राहा. आणि पूर्ण मजुरी लागायला लागेल आता आपण देऊ शकतास आणि ड्रायव्हर बी लागेल. आणि आता आम्ही मध्ये बशी राहणार फायनल आता रिक्षा फिराय राहणार आणि आता रिक्षा मग बसतील गब्ब गब्ब मस्तपैकी मोटर उचली थंय दिली खाल. आणि आता पूर्ण रिक्षा भरायला लागा मजूर शिकरी. आणि आम्ही जाय राहणार आज मोठी जीवरवर कांदा लावाला. आणि आता आम्ही फुसडा करीन मोर बशी राहणार. फायनल बशी झाली होता आम्ही. चालेल मग मंडळी अशाच कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राजा. आज पुरा भारी आम्ही कांदा लावणार वजा. आणि आपण चॅनलवर नवीन व्हास तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करले जा. फिरिशनी राहना आणि आपल्याला फिरीन अजून तर जाडकडे जावना जाड माहीत आपल्याला तर जावना म्हणजे खूप तीन चार किलोमीटर नंतरवर आपण फिरिशनी जाई राहना. तर मंडळी आपल्याला जावानं म्हणजे समोर जो डोंगर आहे ना त्यांनी पलीकडे जावानं आणि आपण पुरा गोल गोल फेरीशनी राहना. आणि फायनली मंडळ आपण जाडलाही लागेल आणि अठय आपल्याला मेन हायवे लागणार वावर मग जावाला. तुम्ही देख जा मेन म्हणजे एक नंबर रस्ता डायरेक्ट म्हणजे ती मानला खूप भारी सवार दिलं. आणि अठय आपण टर्न वाळू राहना अठय. आणि आमना तुषार ना वट ट्रॅक्टर घाल दिनेला वट गंगुताई मग. आणि आता आपल्याला फार अजून डोंगर तो डोंगर ना कोपरा ना ते तंगली कानी जावं आपण तठ अशा गोल फेरी येत वज आणि एकदम खडी करत ती मानला खूप भारी व. आणि म्हटलं थांबेल वजन आपल्याला ना खतनी गोंटीन रिक्षा मग टाकानी व. मंडळी अठई ना टोटल ना दर आणि काटदरी रस्ता व हरणबारी डॅम व हो. आणि पूर्ण गोल फिरीश ना आपण ना रस्ता आणि काटदरी धरण आणि धरण आणि काटदरी रस्ता व.
मंडळी तो तर थोडा रस्ता खराब होता, त्यामुळे मग बाकीना मजूर आम्ही उतारी पाडला, कारण की आमना वजन जास्त होता आणि बाकीने जेवण बी जास्त करलेलं होतं. तर चालेल मग मशीनला लागी जायला होता एक दगड, त्यामुळे उतारी पाडला. मंडळी होता बराच गाव सारखा होता आणि ड्रायव्हर ना टेस्टिंगला आलेला होता आणि बाकीना मजूर उतार दिला, रिक्षा तटच उभा राखी दिदेल अशी हालत होती अंग आणि आणि ये दाव जश पहिला खोली ये दी रायना आराम ड्रायव्हर ये दार याला अंदाज नाही.
पाणी म्हणजे
अरे मूर म्या खडक्याळ ना का काय जशा पहिला पुरुष भरी ये दी रायना तो काड केलीस पहिला ड्रायव्हर हा का ए पर्या अरे निघे जा तो रिक्षा का एवढा वजन का. तर चालेल मग. आणि गाडी कंडिशन देखासाठी वावरना मालक बी लागेल होता, तो सांग होता मग कॅरेटा वाहिलील म्हणा आता त्याला कुताड जा आम्ही कॅरेटा वावाला आणि राहणार तंग माग गाडी लावणार ये आणि मग चॅम्पियन मग तुला काय एवढा वाटी राहणार शा तो बरोबर येऊ देईल, तू नको शिकाडस त्याला. तर ड्रायव्हरला शिकाडाला वावर मालक किला गेला होता मंडळी. आणि तुम्ही देखा अहो देखा एवढा भारी रिक्षा निघेऊ ना तरी सांगता की काय जाणार व तंगच राखायला नट एवढा जवळपास कवडा तर कॅरेटा वावा नव्हता, त्या वीस पंचवीस कॅरेटा वाहिली जाण होता, तर जोक होता का. तर अशी गोष्ट मंडळी मै सांगा तर आता मग ना काय कराय ना तर चालेल. आणि मस्त आपल्याला ना एक खत निघून आता गाडीवर थै द्या ना अजून बराच काय वावना पडणारच कॅरेट आणि त्या मोर पुरा रस्ता खराब होता. तर आपला दोन पैलवान मस्तपैकी आता गोंतई राहणार. तर मंडळ आपण इला गेला जो वावरमा आणि आपला जवळच धरण आणि आपण डायरेक्ट टंग येऊन आपला गाव तंग समोर आणि फिरीश नाही गोल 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 फिरीश नेऊन आम्ही. आणि आता मस्तपैकी आता जेवणला बसेल दादू. तर चालेल मग आता निहार्या करले जा आम्ही तर आपल्याला ना खत फोका ना थोडाफार आणि बाकी ना लावायला सुरुवात करू दिलं तर पुरा गब्ब गब्ब आता लावूस आपी आणि मग खत फोकूस टाक मग खत टाक. तर मंडळी रोप वाय भाई आम्ही आता दमी घ्या आणि आता एकच ट्रिप एवढा कॅरेट आम्ही जमतेम करी व्हायला ना. आणि तुम्ही रोप देखशाल ना एक नंबर क्वालिटी बंद रोप, एक नंबर कांदी बंद क्वालिटी बंद कांदी बंद आणि अख्ख्याच गोष्टीचा मग. तर बाकीना राहणार लाई राहणार, बाकीना मग वडी राहणार तुम्ही देखू शकतास या दोन जण वडी राहणार आणि बाकीना कंपनी लाई राहणार आणि आम्ही रोप वाय राहणार. आता एक ट्रिप ना आणि मस्त वातावरण होतं आणि धरण पाणी बी एकदम शांत एकदम. तर चालेल मग. तर आता आम्ही चाललो पाणी भरायला. आम्ही एक एक वळीला येत ना बेकार गागरी आणि पुरा पाहायला लागत होता गांडला आणि ती. तर आता आम्ही एक वळ लाईशने गेनी घेऊन आणि आता आम्ही चालणार थंडा थंडा मस्त पाणी पिवायला जिरा बी आणि आता मंदिरात आपण तंगच जाणार होतो पाणी भरायला. आपी धरणी काटला इला गेलो होतं आणि आता जिरा गस ना पडलो दाजीला माहिती त्याच्यामुळे आजच ना मग नाही तर जास्त काय फिरत नाही.
कटर जिरा सापडना जिरा डायरेक्ट वतळी राही ना वतळी. तर मंडळी तुम्ही कव बी ना जिराना पाणी पेशाल ना तर एक नंबर पाणी राहा, थंडगार एक टाइम पिये ना तुम्ही. बिसलरीनं पाणीला काय करस एवढा भारी राहा. एक जिरा व त्यानंतर हवट एक तर यमय पाणी भरता आणि तो जिरा मस्तपैकी वाहता जिरा व मस्त थंड पाणी व आणि हो धरण व आणि त्या ज्या झाडा दिशी राहणार ना तठ तठाम ना वावर व मस्तपैकी जिरामय भरा ना आणि गाळीसनी थोडाफार घाण राहणार ना ती मस्तपैकी फिल्टर व्हायचा डायरेक्ट. म्हणजे गाळाना तर कामच येत नाही पण तरी थोडाफार सांगता तशा गाळीले हवा हे की नाही. गावकडली जिंदगी ना एक नंबर आहे डायरेक्ट, एक नंबर अशी गोष्ट व डायरेक्ट. त्यामुळे गावकडली ना एकदम निवांत जिंदगी व आणि सुखनी जिंदगी व. तर आत्ता एवढा आपण लाई लिना एक वाजना आणि एक वाजायला आपलीकडं गावकडं मस्त एक वाजायला जेवानी सुट्टी व आणि आपला दाजी धरण मग ठेवीस पाणी भरली ना आधा आला आणि अर्धा राहणार आता आणि आता जेवणला जाणार पडेल. पाच वाजी जायला होतात आणि आता आम्ही सुट्टी होईल म्हणजे जवळपास टोटल कॅरेट आहात ना उतान तडक होई जायला म्हणजे रोप पूर्ण सरी पडेल तेव्हातला आणि तेवढा थोडाफार उरेल होता डालक्या सामायला त्यालाही राहणार. आणि देवेंद्र तंग पुरा खांदा लटकेला होता कुदाळीलीच नाही तुम्ही देख शकतास. हो देखा कशी खांदा लटकेला होता. आणि यंग मग ना काय पाईप का काय जोडी राहणार तर धावपळ चालू आणि मला कोण वाहर राहणार त्या. तर आज दिवसभर पुरा जाम होई जायला होता आम्ही. तर तुम्ही देख शकतास. तर चालेल मग आता आपण तठ थोडाफार मदत करू लागजा कारण कशा की म्हणा अर्धा दिवस म्हण शूटिंग काढा मग जा अशा सांगता मला. निघी चालणार मजूर वगैरे सर्व. तर आपल्याला रिक्षामध्ये जाणं होता पण दाजी सांगा की आप गाडीवर त्यामुळे आपण जाऊ आरामशीर. तर आम्ही जाऊच मग आरामशीर. तर देवेंद्र टाटा टाटा कर टाटा. आणि आता आम्ही येणार आहे मोटरसायकलवर. तर चालेल मंडळी, बाकी ना आपला सीट जायला त्या म्हणजे मोरं जायला गाडी आता बा बाग बाग जाऊ दे जरा कॅरेट पडतील. आणि आता आम्ही जाणार होतो ते म्हणजे मोटरसायकलवर जाणार होतो. तर चालेल मंडळी. तर आपण घरीला गेलो होतो. घर म्हणजे आता सोडा अंग फिरायला होता आपण कट कामला होता आवाज तर ठेवता म्हणजे धरणमध्ये आणि तंगली काय नाही. आता आपण पूर्ण अशा गोल फिरवू नाव अशा फिरवू नाव. आणि आता आठवू नाव दाजी सांग गहू देखाल चाल म्हणा आपण गाडीवर येलो होता तो राही ना गहू देखी. तर थंडी बी भरपूर प्रमाण मग आता जशाच संध्याकाळ होईल तशाच थंडी वाढत जाईल हे की नाही. तर चालेल मंडळी, आता घर अजून काय गेला नाही तर उसनी डायरेक्ट अठजू ना आपण. तर व्हिडिओ आवडला होता लाईक नक्की करजा आणि आपण जर चॅनलवर नवीन वास तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करजा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजीला टेक केअर, बाय बाय.